15 वर्षीय संतोषीचा उपचारादरम्यान मृत्यू, घरच्यांनी केला डॉक्टरांवर आरोप. pusad येथे उपचाराकरिता आलेल्या 15 वर्षीय मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यात धक्कादायक बाब म्हणजे मृतक मुलीच्या कुटुंबियांनी उपचार करणाऱ्या डॉक्टरांवर उपचार योग्य पद्धतीने केल्या नसल्यामुळे सदर मुलीचा मृत्यू झाल्याचे आरोप केले आहे. आणि या घटनेप्रकरणी pusad शहर पोलीस स्टेशन येथे 0 FIR दाखल करण्यात आली आहे. सविस्तर बातमी अशी की रांजणा तालुका pusad येथील रहिवासी असलेली संतोषी गजानन खंदारे वय 15 वर्ष, तिची तब्येत बरोबर नसल्यामुळे तिला दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी अंदाजे दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान pusad येथील छत्रपती शिवाजी महाराज वार्डातील वाघमारे हॉस्पिटल येथे आणले. तिथे संतोषी खंदारे यास इंजेक्शनसह 2 ते 3 सलाईन लावण्यात आले, परंतु एवढे करून सुद्धा प्रकृतीमध्ये सुधारणा न झाल्यामुळे बिमार संतोषीला बिरसा मुंडा चौकीतील बालरोगतज्ञ डॉक्टर तुषार पवार यांच्या हॉस्पिटलला नेले. परंतु डॉक्टर यांनी संतोषीला तपासले असता अगदी काहीच मिनिटांपूर्वी संतोषीचा मृत्यू झाला असे घोषित केले. त्यानंतर संतापलेल्या मृतक संतोषीच्या कुटुंबियांनी एकच टाव फोडला. मृतक संतोषीचे वडील गजानन खंदारे वय 35 वर्ष, राहणार रांजणा याने तात्काळ pusad शहर पोलीस स्टेशन गाठून घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली आणि या घटनेतील संबंधित डॉक्टर यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व्हावी याकरिता तक्रार नोंदविली. या तक्रारीच्या अनुषंगाने pusad शहर पोलीस स्टेशन येथे भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम 194 अन्वये 0 FIR नोंदविण्यात आला आहे. मृतक संतोषीचे शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदन करून मृतदेह घरच्यांच्या ताब्यात देण्यात आला. घटनेचा प्राथमिक तपास duty officer police head constable Shyam Rathod यांनी केला असून मृतक संतोषी रांजणा येथील रहिवासी असल्यामुळे घटनेचा पुढील तपास pusad ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.